महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी भाजप यंत्रणा सक्रियपणे काम करते. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रत्येक घराघरातून, दुकानामध्ये जाऊन 100% मतदान करावं, त्याचबरोबर महायुती सरकारच्या काळामध्ये केलेली कामं, योजनांची माहिती देऊन अनोख्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी यंत्रणा प्रचाराला सक्रिय झाली आहे. शहरामध्ये स्वामी विवेकानंद पुतळा या ठिकाणाहून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. गल्ली, नवी पेठ, बेडेकर क्लास, नेता सुभाष चौक, चितळे रोड या भागामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी नागरिकांच्या गाठीभेटी घेत भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी परिसरातील महिलांशी संपर्क साधून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण, बळकटीकरण देण्याचं काम महायुतीचं सरकारनं केलं आहे असं सांगितलं. या प्रचार फेरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे भाजपचे ज्येष्ठ नेते सुनील रामदासी, विधानसभा प्रमुख महेंद्र भैया गंधे, सरचिटणीस सचिन पारखी, प्रशांत मुथा, दामोदर भटेचा, नरेंद्र कुलकर्णी, बाबासाहेब सानप, प्रिया जानवे, सुरेखा विद्ये, ज्योती दांडगे, रेणुका करंदीकर, सचिन कविता कोटा, श्वेता पंधारे, सीमा कंदारे, सुवर्णा पाटकी, मयूर बाचुघोळ, अनिल निकम, ज्ञानेश्वर धिरडे, सुहास पाथरकर, गोपाल वर्मा, वैभव जोशी, बंटी ठापसे, मुकुल गंधे, ज्ञानेश्वर काळे, अमोल निस्ताने, सुनील तावडे, दीपक देहरेकर, सतीश दरासने, दीपक दंडनाईक, अभिजित ढोणे, प्रवीण ढोणे, डॉक्टर केवळ, प्रशांत बुराडे, राजू रासने, सुनील सकट, अशोक भोसले, संतोष शिरसाट, पोपट भोसले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज स्वामी विवेकानंद यांच्या चरणी वंदन करून आज आम्ही रॅली चालू केली आहे. ही रॅली प्रभाग क्रमांक 12 व 13. ही रॅलीची सुरुवात आम्ही विवेकानंद चौकातून चौपाटी कारंजा व चौपाटी कारंजातून आम्ही नवी पेठ, नवी पेठपासून पर्यंत आम्ही स्वामी विवेकानंद चौकात आलो आहे. महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांचा अनुक्रम क्रमांक आहे 4. त्यांच्या प्रचार फेरीसाठी आज आम्ही चौपाटी कारंजावर जेव्हा आम्ही फिरलो तेव्हा सर्व सर्व मतदारांच्या चांगला प्रतिसाद भेटला आम्हाला, का ते म्हणले महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप पक्के 100% निवडून येतील आणि 40,000 मतांनी निवडून येतील असा आम्हाला सर्व मतदारांनी आश्वास केला आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार संग्राम भैया मोठ्या फरकाने निवडून येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
वार्ड क्रमांक 12 व 13 या वॉर्डमध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार माननीय आमदार संग्रामजी जगताप यांच्या प्रचारार्थ घरोघरी जाऊन प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार फेरीच्या माध्यमातून नागरिकांनी अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. येणाऱ्या काळात असंच लोकांनी महायुतीच्या पाठीशी उभं राहावं ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीनं वॉर्ड क्रमांक 12 आणि 13साठी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार येण्याची अत्यंत आवश्यकता आहे, हे नागरिकांना या प्रचार माध्यम फेरीच्या माध्यमातून समजवण्याचा सर्व कार्यकर्त्यांनी जो आहे तो प्रयत्न केलेला आहे. या फेरीला अत्यंत उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे. या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की महायुतीचे उमेदवार आमचे आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांना अतिशय मोठ्या मताधिक्यानं जे आहे आपण निवडून द्यावं आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार जे आहे ते येण्यासाठी आपण सुद्धा हातभार लावावा, अशा प्रकारचं आवाहन मी सर्व नगरकरांना या ठिकाणी करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.